कारखान्याचा गळीत हंगाम माझ्या हस्ते होतो आहे. मोगरे पाटलांनी सगळे भरपूर या ठिकाणी विक्रम केलेले आहे. त्यांनी या उद्योगात पडल्यानंतर शेतकऱ्यांचं केन पेमेंट कधीही ठेवलेलं नाही. उसाचे पैसे ताबडतोब देणारा उद्योगातला एक सर्वांच्या दृष्टीने महत्वाचा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्व असलेला भाग त्यांनी सांभाळलेला आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये करताना कामगारांचा पगार त्यांनी कधीच थकवला नाही. बरोबर बोलतो ना? म्हणजे तुम्ही ज्या कामात जे कामगार आहेत त्यांना मी सांगतो, मी पण एक मूर्खपणा केला होता, मी पण एक कारखाना काढला होता, त्यांनाच देऊन टाकला. परंतु या उद्योगामध्ये सर्वात वाईट गोष्ट जी आहे, HNT पासून सुरुवात होते, कामगारांपासून होते आणि अधिकाऱ्यांपासून होते. त्याचे एक तत्व त्यांनी बरोबर घेतलं. शेजारच्या पुणे जिल्ह्यातून ते शेतीला पूरक असलेल्या अवजाराचं, शेतीच्या खताचं, औषधाचं दुकान ते 10-20 वर्ष चालवत होते. त्यानंतर त्यांनी हा पहिला कारखाना घेतला. त्यांनी 4-5 कारखान्याचं मला गळीत हंगाम करण्यासाठी बोलवलेलं, पण मला पहिल्या कारखान्याचंच करायचं आहे, जिथून तुम्ही सुरू केली आणि तुम्हाला लक्ष्मी ज्या भूमीतून तुम्हाला मिळाली त्या ठिकाणी मी येतो. आणि एक वेगळा पायंडा त्यांनी पाडला. मी जवळजवळ 40-50 कारखान्यांना कर्ज दिलेलं आहे. माझी बँक, मी 30 वर्ष बँकेचा चेअरमन आहे आणि ती देशामध्ये 1 नंबरला आहे. 0 NPA आहे आणि कमी मॅन पॉवरवर मी काम करणारी माझी बँक आहे. राष्ट्रीय पातळीवर आणि देश पातळीवर आणि राज्य पातळीवर भरपूर मला पुरस्कार मिळालेले आहेत. परंतु खाजगी क्षेत्रामध्ये यांनी येऊन एक त्यांनी बोदरे पाटील एक पॅटर्न तयार केलेला आहे, याचा मला अभिमान वाटतो. आणि मला वाटतं त्यांनी 15 घेतले, 16 पण ते घेतात. मी त्यांना येताना गाडीत बोललो, तुम्ही 25 घ्या आणि बस करा. पण एक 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 विक्रम आहे, नंबर 2 ला त्या देशामध्ये आहे आणि यावर्षी या सीझन नंबर 3 1 ला येणार आहे. बरोबर आहे? 1 कोटीपेक्षा जास्त क्रशिंग करणार नाही जर तुम्ही व्यवस्थित नियंत्रण ठेवलं नाही तर. मी पण 300 कोटी रुपये घालवले आणि बोदरे पाटलाला देऊन टाकलं, त्याच्या नशिबातच होता, देऊन टाकला. पण एक जिद्दी माणूस मी आहे, मी सोडला नाही. मी परदेशामध्ये आता कारखाना करतोय. ज्याचं ज्ञान घेतलं, हे घेतलं, त्याचा प्रश्न नाहीये आणि मग ते मी सोडत नसतो. मी माझा केंद्रबिंदू कधीच विसरला नाही. आणि म्हणून आज 12,000 कर्मचाऱ्यांना नोकरी देणारा बोत्रे पाटील याचं वेगळं आकर्षण आहे. सगळ्या कारखान्यांमधून 12,000 कर्मचारी त्यांच्याकडे आहेत. अधिक HNTचे वेगळे कर्मचारी असं मला वाटतं त्याच्यामध्येच आहे. तोंडी वाहतूकला वेगळे आहेत ना, म्हणजे एक वेगळं उद्योग. माझा पण व्यवसाय आहे, 4-5 व्यवसाय माझे छोटे मोठे आहेत. 5,500 कर्मचारी माझ्याकडे आहेत. म्हणजे बोदरे पाटील माझ्यापेक्षा मोठे आहेत ना. <laughs> म्हणून या ठिकाणी एक वेगळं अशा स्थान या उद्योगामध्ये बोदरे पाटलाच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये आलेला आहे आणि त्याचा सन्मान तुम्ही केला पाहिजे, त्यांना सगळ्यांनी मदत केली पाहिजे आणि त्यांना सहकार्य सुद्धा केलं पाहिजे. लाखाच्या पेक्षा जास्त होतोय की जे घरच अस्तित्वात नाही त्या घरामध्ये 800 मतं आहेत. एकेकाचं नाव 4-4 वेळा आहे. जी नावच नाही आली ते नाव आहे, जे फोटो छापले ते पण वेगळे आहेत. पुरुषाच्या नावावर बाई आहे, बाईच्या नावावर पुरुष आहे आणि त्याच्यामध्ये हे निवडणुका जिंकलेली आहे. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे वातावरण आहे, देशातले सर्वात जास्त क्रशिंग करणारे, सर्वाधिक क्रशिंग करणारे एक उद्योगपती म्हणून या ठिकाणी तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की या भूमीतून त्यांनी सुरुवात केली, या कारखान्यातून त्यांनी या उद्योगात सुरुवात केली आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा अभिमान जास्त वाटला पाहिजे. आणि म्हणून म्हणतो की कर्नाटकमध्ये पण त्यांनी दोन कारखाने घेतले, वेगळं वेगळं काम आणि वेगळं आहे. मी पण त्यांचं मार्गदर्शन घेत असतो, याच्यामध्ये कसं काय करायचं काय नाही आहे. पण याच्यामध्ये आपली रिकव्हरी वाढली पाहिजे, आपलं.